चौकमध्ये महाविकास आघाडीचा प्रचार, संजोग वाघेरे यांनी केले शक्तिप्रदर्शन. चौकमध्ये महाविकास आघाडीने संजोग वाघेरेंच्या प्रचारार्थ सात मे रोजी शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली. मावळ लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत घेत असून संजोग वाघेरे यांचा प्रचार जोमाने करताना दिसत आहे. संजोग वाघेरे यांना मिळणारा प्रतिसाद पाहून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे, शिवसेनेच्या महिला नेत्या अयोध्या पोल, शेकापचे प्रीतम म्हात्रे, शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, रघुनाथ पाटील, आपचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, मोतीराम ठोंबरे, माजी उपसभापती श्याम साळवी, शेकापचे किशोर पाटील, संतोष पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते.
तुम्ही जर बघितलं तर केंद्रातील लोक या ठिकाणी बोलवले जातात. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब या ठिकाणी येतात. जो गोविंदा चित्रपटसृष्टीतील एक अभिनेता यांना बोलवलं जातं आणि या अशा लोकांना बोलवून देखील जे आपण दहा वर्षाचे आपले न करतेपणा आहे हे लोकांपुढं येतं आणि लोक अशा सभेंना किंवा अशा रॅल्यांना जात नाही. ह्याचं कारण हेच आहे की दहा वर्ष ह्या लोकांनी सहन केलं आहे, आता इथून पुढे ही लोक सहन करणार नाही. आणि आपल्या या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं या भागाचा विकास व्हायला पाहिजे, या भागातील नागरिकांच्या सुखदुःखामध्ये यायला पाहिजे होतं, या भागाच्या नागरिकांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यामुळं हा परिणाम झालेला आहे. आणि निश्चितच तेरा तारखेला ह्याहीपेक्षा जोरामध्ये मतदार राजा सुज्ञ आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आणि जी गद्दारी केलेली आहे आदरणीय उद्धव साहेबांच्या पाठीमध्ये ज्यांनी खंजीर खुपसला आहे या सर्व मंडळींना त्यांची जागा दाखवल्याशिवाय महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही. निश्चितच आता ही इलेक्शन नागरिकांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि हे इलेक्शन जनशक्ती विरुद्ध धनशक्ती झालेलं आहे. त्यामुळं आता जे नागरिक जो डिसिजन घेतील तो मान्य आम्हाला राहील.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.